दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
येत्या नऊ मार्च रोजी मनसेचा अठरावा वर्धापन दिन नाशिकमध्ये अगदी उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. याच पार्श्वभूमीवर पक्षाचे पदाधिकारी तसेच कार्यकर्ते जोरदार तयारी करताय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे तसेच पक्षाचे नेते तथा महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली पक्षाचा वर्धापन दिन नऊ मार्च रोजी नाशिकमध्ये संपन्न होणार आहे. पक्षाचा वर्धापन दिन नाशिकमध्ये साजरा होणार असल्याचे वृत्त कळताच संपूर्ण जिल्ह्यामध्ये नवचैतन्य निर्माण झाले असून या कार्यक्रमासाठी जवळपास एक महिन्यापासूनच Nashik जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते जोरदार तयारीला लागलेत. याच पार्श्वभूमीवर पक्षप्रमुख राज ठाकरे यांचे जल्लोषात स्वागत होणार असून वर्धापन दिनाचे नियोजन कसे असणार याबाबत प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा शेख यांनी माहिती दिली आहे.
सन्माननीय हिंदुजन नायक आदरणीय राजसाहेब ठाकरे, आदरणीय अमितजी ठाकरे, पक्षाचे सर्व नेते, पक्षाचे सर्व सरचिटणीस, पक्षाचे सर्व उपाध्यक्ष, पक्षाचे सर्व सचिव, सर्व प-, सर्व जिल्ह्यांचे जिल्हा अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष आणि महाराष्ट्र, महाराष्ट्रातनं सर्व शहराचे शहर अध्यक्ष यांचं शहरामध्ये आगमन होत आहे. आदरणीय राजसाहेब ठाकरे यांचं संध्याकाळी सात वाजता पाथर्डी फाटा या ठिकाणी आगमन होत आहे. न भूतो आणि न भविष्य अशा प्रकारचं स्वागत आदरणीय राजसाहेब ठाकरेंचं, अ, पाथर्डी फाटा या ठिकाणी करण्यात येणार आहे. तसेच आठ तारखेला सकाळी आठ वाजता काळाराम मंदिर, काळाराम मंदिराचं दर्शन घेऊन त्या ठिकाणी आदरणीय राजसाहेब ठाकरे महाआरती करणार आहे. आणि त्यानंतर Nashik शहरामध्ये सातपूर विभागामध्ये अन्य विभागामध्ये पक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन, शाखांचं उद्घाटन, अनेक महिलांचा प्रवेश आठ तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. आणि नऊ तारखेला सकाळी अकरा वाजता दादासाहेब सा-, दादासाहेब गायकवाड सभागृह येथे आदरणीय राजसाहेब ठाकरे हे सर्व पदाधिका-, पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे.
तसेच यावेळी शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी देखील वर्धापन दिनाच्या तयारीबाबत माहिती दिली आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा अठरावा वर्धापन दिन Nashik शहरामध्ये संपन्न होत आहे आणि मी नाशिककरांना व सर्व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व नेते मंडळींना असं विनम्र आवाहन करेल की आपण सर्वजण ह्या वर्धापन दिनाला यावं आणि माननीय राजसाहेबांचे विचार ऐकण्यासाठी यावं अशी मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करेल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन Nashik शहरात संपन्न होतोय. आपण जर बघितलं तर संपूर्ण Nashik शहर अक्षरशः मनसेमय झालेलं आहे. मग सिग्नल असेल, चौक असेल, रस्ते असतील, त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे झेंडे लागले गेलेले आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कमानी लागल्या गेलेल्या आहेत आणि बॅनर्स लागले गेले आहेत. संपूर्ण शहर अक्षरशः मनसेमय झालेलं आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा वर्धापन दिन येत्या नऊ तारखेला Nashik शहरामध्ये संपन्न होत आहे. दादासाहेब गायकवाड या सभागृहामध्ये हा वर्धापन दिन संपन्न होत आहे.
त्याचबरोबर दिनांक आठ मार्च रोजी राज ठाकरे हे नाशिकला येणार असल्याची माहिती ज्येष्ठ नेते अशोक मुर्तडक यांनी दिली आहे.
अठरावा वर्धापन दिन आहे, तो आपण नाशिकनी भव्य दिव्य तयारी केलेली आहे. जसं आठ तारखेला साहेब येणार, सकाळी श्रीराम भगवंताची आरती करणार, नंतर सर्व लोकांना भेटणार. Nashik हे साहेबांचं आवडतं ठिकाण आहे. नाशिकने साहेबांना भरभरून दिलं आणि जेव्हा आम्ही सत्ता काळात आलो तेव्हा सुद्धा Nashik शहराला भव्य दिव्य काम करून दिले.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा अठरावा वर्धापन दिन असल्याने पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नेते मंडळींमध्ये जल्लोषाचे वातावरण दिसून येत आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.